आज संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या लोकसभेत सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल लागला. अनपेक्षितरित्या इंडिया आघाडीनं चांगली कामगिरी केली. महाराष्ट्रातल्या जनतेनं उद्धव ठाकरे यांच्या शब्दावर आणि नेतृत्वावर विश्वास ठेवून इंडिया आघाडीला भरभरून मतदान दिलं. सोलापूर लोकसभा मतदारसंघात सुद्धा आम्ही शिवसैनिक उद्धव साहेबांच्या आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान करून काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या उमेदवार माननीय प्रणितीताई शिंदे यांना भरघोस मतदान केलं आणि त्यांचा विजय निश्चित झालेला आहे. मी सर्व सोलापूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं युवा सेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून मी आभार मानतो आणि नवनिर्वाचित खासदार प्रणितीताई शिंदे यांना शुभेच्छा देतो. आम्ही शिवसैनिकाच्या वतीनं जे कष्ट केलं त्या कष्टाला आज फळ मिळालं. भाजपानं जे घाणेरडं राजकारण या महाराष्ट्रात केलं होतं आणि ठाकरे नावाचा ब्रँड संपवायला पाहिलं होतं, परंतु त्यांना आज मतदारांनी जागा दाखवून दिली की उद्धव ठाकरे जर सोबत नसतील तर हे दोन आकडी सीट जिंकायला सुद्धा आपदायला लागले, तेवढं एवढं धडपड करावी लागली यांना. जे उद्धव ठाकरे 2014ला आणि 19ला त्यांच्यासोबत असल्यामुळे त्यांना भरघोस यश मिळालं होतं. आज एकमेव उद्धव साहेब त्यांच्यासोबत नसल्यामुळे त्यांना त्यांची जागा मतदारांनी दाखवली. पक्षफुटीचे परिणाम, शेतकऱ्यांच्या विषयाचे परिणाम आणि सगळं या अनेक मुद्द्यावर ही निवडणूक गाजली. भाजपनं अतिशय खालच्या पातळीचा प्रचार केला, पण सामान्य आणि सुज्ञ मतदारांनी त्यांना त्यांची जागा दाखवून इंडिया आघाडीच्या उमेदवारांना, काँग्रेसच्या प्रणितीताईंना प्रचंड मताधिक्याने विजयी केलं. याबद्दल मी सगळ्या मतदारांचा आभार मानतो आणि आमचा आज हा विजयी जल्लोष आम्ही साजरा करतो.
कसं आता 5 वर्षात महाविकास आघाडीचं कसं काम राहील?
आता विधानसभेला निश्चितच महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही लढणार आहे. विधानसभेला ह्याच्यापेक्षा भव्य आणि दिव्य विजय हा उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली राहील आणि भविष्यात नक्कीच उद्धवसाहेब ठाकरे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर विराजमान झालेले दिसतील.